मित्रांनो, प्लॅटफॉर्मवरून चालू रेल्वे पकडताना बरेच अपघात होत असतात. अशाच एका अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती एक रेल्वे येत आहे आणि त्या चालू रेल्वेला पकडण्याचा एक प्रवासी प्रयत्न करतो, पण त्याच्या हात काही बघत नाही.
एक हात पकडला जातो आणि एक हात खाली निसटतो आणि तो खाली पडतो आणि जसा पडतो तसा प्लॅटफॉर्मच्या आणि रेल्वेच्या मधोमध घसरला जातो आणि शेवटी तो खाली पडतो.
पण मित्रांनो, त्याचं नशीब बलवंतर होतं. एकतर तो त्या रेल्वे आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये अटकतो आणि लागलीच तिथे रेल्वे महिला पोलीस कर्मचारी त्या प्रवाशाच्या मदतीला येते आणि त्याचे डोके आणि त्याचे हात आपल्या हातात धरून त्याला घट्ट पकडते आणि त्याला सांगते की तू काहीही हालचाल करू नको. मित्रांनो, जोपर्यंत रेल्वे थांबते तोपर्यंत त्या प्रवाशाचा, त्या महिला कॉन्स्टेबलचा आणि तिथे हजर असलेल्या सर्व प्रवाशांचा जीव टांगणीला आलेला असतो. पण मित्रांनो, शेवटी रेल्वे थांबते आणि त्या अटकलेल्या माणसाचा, त्या RPF महिलेचा आणि सर्व प्रवाशां सुटकेचा श्वास घेतात आणि त्या प्रवासाला बाहेर काढून ती RPF महिला त्या प्रवाशाला जोरदार समज देते आणि त्या प्रवाशाला ते सुखरूप डब्यामध्ये बसवतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून जो हा व्हिडिओ बघतोय त्याच्या काळजाचा ठोका चुकतोय. मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे की अशी घाई न केलेली बरी, तर एका युजरनं म्हटलं आहे जीव टांगणीला आला आहे.
मित्रांनो, आपल्या एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.